काही तर अजय फजेती केली, तर चावीच अटकलेली काचामध्ये. अर्धा 2 तास बसले आम्ही इथे. इकडे बघा, कारागीर बोलवलेला आहे रे. इकडे आल्या घाटनदेवी मंदिर जवळ आहे. आम्ही शिर्डीला चाललेलो, दर्शनासाठी थांबलो आणि इथे आम्ही चावीच अटकली. बघा, हे बघा कसं करतो हे बघ.
पैसा आहे टोके.
काही तर आमची काचच नव्हती उघडत. दरवाजा उघडायचा प्रयत्न केला आम्ही, तर चावी आतमध्येच होती. तर आम्ही शेवटी पर्याय केला काय, डायरेक्ट काचच तोडली होती. तर आम्ही शेवटी पर्याय केला काय, डायरेक्ट काचच तोडली. इकडे यांचा फोटोशूट, इकडे फोटोशूट करून जीव चालले.
हो काय?
सो गाईज, तर गुड मॉर्निंग. तर अशाच सर्व मजेत ना? तर मजेत. तर गाईज, आत्ता वाजले 5:30. तर आम्ही जाणार आहे आता शिर्डीला. तर तुम्हाला काय होईल ते दाखवतो. बघा ब्लॉग कंटिन्यू, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा तुम्ही काय होईल ते दाखवतो. आता मी रेडी बिडी झालेलो आहे, तर आता शिर्डीला निघतो. चला मग आता दिनू दादा आहे, तो विकी दादा आहे, त्यावेळी चालवले, त्यांच्याबरोबर चाललो आहे. चला मग आता तुम्हाला दाखवतो काय होईल ते. बघा तर ब्लॉग कंटिन्यू लाईक. तर गाईज, आता आम्ही विकी दादांच्या इथे आहे, तर त्याला घेऊन आता आम्ही बापगावला जाणार आहे. तर दिनू दादा तिकडेच आहे, तर आम्हाला बापगावला बोलवलं दोघांना. तर आम्ही आता थोड्याच वेळात निघू, तो तयारी करतो. तर बघा ब्लॉग कंटिन्यू, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर गाईज, कसा दिसता? ड्रेसिंग कशी आहे? कमेंट करा पटापट, ड्रेसिंग कसे. आणि गाईज, सबस्क्राईब करायला विसरू नका. जे कोण नवीन असतील त्यांच्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी पहिले जाऊन सबस्क्राईब करा, भावाला सपोर्ट करा, असाच सपोर्ट राहू द्या. तर चला मग आता तुम्हाला दाखवतो शिर्डीला गेल्यावर. आधी तिकडे जाऊ बापगावला, तिथून आम्ही निघणार आहे. तर आता आम्ही रेडी झालो आहे फायनली. गाईज, आता आम्ही रेडी आहेत दोघं. आता तिकडे चाललो बापगावला. तर दिनू आता तिकडेच आहे, तर आम्हाला तिकडे बोलवलं. तर तुम्हाला दाखवतो काय होईल ते. बघा ब्लॉग कंटिन्यू. चला मग आता गाडी बिडी घेतली तिकडे जायला. हे बघा कसा काम बघा, रेडी आहे. ड्रेसिंग मारले भावानी.
काम 25 आपला.
चला मग आता.
चला आता शिर्डी.
हां, तर गाईज, इथे बापगावला पोचलेले, तर दिनू आता रेडी होतो. तर आमची तयारी झालेली आहे.
आम्ही आता आमची तयारी पण झालेली आहे. टाइम झाले असे.
तर आता दर्शन घेतो मी. पकड ना.
तर गाईज, आता आम्ही थोड्याच वेळात निघू. त्या दर्शन बिर्शन झालेलं आहे यांचं. तर आता थोड्याच वेळात निघू. चला मग आता ही बघा गाडी पण गाठी. चला मग आता निघलो आताच जस्ट. हे बघा, निघलो आता. चला मग आता भेटू आता रस्त्याला, काय होईल ते दाखवतो. तर गाईज, आता आम्ही CNG भरून घेतो. इकडे बघा, CNG petrol pump बोरिवलीला उतरल्या, बोरिवलीला आल्या CNG भरायला. तर आता थोड्याच वेळात निघू CNG भरून झाल्यावर. हे बघा कसं तयार रेडी विडी होऊन आले. तिकडे CNG भरीत लावले. तर दाखवतो काय होते, बघा तुला ब्लॉग. नारळ फुटला गाईज. तर हो, घाटनदेवी मंदिर, तर इथं पोचले आता आम्ही. बघा, हे बघा कसं आले बघा स्टेडियम बघा. गाईज, त्यांच्या इकडे फोटोशूट चालले. हे बघा.
कसं
साइड फोटो निकालने का है उसको. ये देख, फोटो कैसा निकलता है. पोज दिले. गाईज, गाईज, आता आम्ही निघू. घाटनदेवी मंदिर, पूजा देवीचं दर्शन घेतलं, आता निघतो आता शिर्डीला. चला मग काय गाईज, इकडे आता यांनी अजित भाईनी वाट लावली आमची. गाडी ज्यावेळी आतमध्ये राहिली आणि गाडी लॉक केली. आता जायचं तर करतो हे बघ, चावी आतमध्ये.
काचा नाही खुलल्या रे. अरे, एवढा दिमाग नाही त्याला.
चावी आतमध्ये. आता गाडी आता आम्हाला जायला पण नाही भेटणार, लॉक झाली गाडी. आता कसं होतं ते बघायला लागेल.
कुछ नहीं होने वाला.
दाखव तुम्हाला काय होत. गाईज, आमची चावी अटकली आतमध्ये. आता प्रयत्न करतो दरवाजा खोलायचा, बघू काय होतं. इकडे बघा.
बटन बटन
की झाला काय या कोणी अजित.
हा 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 अच्छा अच्छा, चालेल.
आता ही पट्टीच करायला लागेल.
अरे, घाटनदेवीला आलो आम्ही, निघलो पटकन. एक बोलतो मला बुटा घालायची, बुटा घालायला गेला, चावीच नाही काढली त्यांनी.
काही तर अजय अजितने याला काय फजिती केली, ते चावी अटकलेली, काचा नव्हते.
मारलं.
अर्धा 2 तास बसले आम्ही इथे.
पैसे
इकडे बघा, कारागीर बोलवले डायरेक्ट. तिकडे आल्या.
जवळ ठेव ना
घाटनदेवी मंदिर जवळ आहे. आम्ही शिर्डीला चाललेलो, दर्शनासाठी थांबलो आणि इथे आमची चावी अटकली.
सगळं पैसे तिकडे पाठवून टाकतो.
बघा, हे बघा कसं करतो. हे बघ.
दर महिना विचार मग करणार.
कबूल आहे. हे बघा, यांनी लावलेली वाट. हे बघ.
पैसा आहे ठोके.
काही तर आमची काचच नव्हती उघडत. दरवाजा उघडायचा प्रयत्न केला आम्ही, तर चावी आतमध्येच होती. तर आम्ही शेवटी पर्याय केला काय, डायरेक्ट काचच तोडली. इकडे बघा असे तुटले. आता बनवायला आणले शोरूमला. कुठं?
ब्लॉग चालू आहे.
हा, आपण कुठं आले आता?
नाशिकला आल्या तर गाडीची काच पूर्ण गेली. आमची शिर्डी तिथं झाली आमची, अजून पोहोचलो नाही आम्ही शिर्डीला. इकडं बनवीत लावले आता. तो बघा शोरूम मध्ये यो शेड बोलत किती पण खर्च होते पैसा टोके बोलते गाडी आताच बनवायची, त्याच्यासाठी आम्ही आता लगेच आलो नाशिकला. ही गाडी इकडं या सगळ्या बंपर बिंपर गेले त्यांचे. तर गाई तर गाडी बनल्यावर आम्ही जाऊ आता शिर्डीला. तर तुम्हाला दाखवतो काय होईल ते बघा. तर ब्लॉग कंटिन्यू लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आमची पूर्णपणे वाट लागलेली आहे. शिर्डीत आमची इथे झाली नाशिकमध्ये. तर तुम्हाला दाखवतो काय होईल ते, कंटिन्यू बघत राहा. काहीच तर आता आमची काच बीच बनवून झाली, आता निघतो शिर्डीला. इकडे बघा यो ही बघा नवीन काच टाकली. मग चला आता भेटू आता शिर्डीला गेलो. बाय. ती गाडी बीर बनवून झाली. इकडे आम्ही आता नाशिकला थांबले. तर इकडं बघा यांचा फोटो शूट व्हिडिओ चालले यांची. इकडे बघा दोघांची A1 जोडी धोका घेता आणि सगळे टायरांचा ते एवढा कसा आहे टायरांचा. तर काही अजून शिर्डीला पोहोचलो नाही, आम्हाला भूक लागली आहे, वाजले 3:15. तर आता इथे नाश्ता करतो. बघा इथे थांबलोय, इथे नाश्ता करू आणि मग निघू आम्ही शिर्डीला. तर दाखवतो काय होईल ते बघा, ब्लॉग कंटिन्यू. तर हे बघा कसं A1 जोडी आहे. इकडे यांचा फोटोशूट, इकडे फोटोशूट करून जीव चालले.
नाच चालले नाच.
हो गया, दूसरा बता अभी. उधर क्या देख रहे हैं?
<laughs> उधर काय ही पोज बघा गाईज,
न्यू पोज.
न्यू पोज आई है. ये देखो गाइस क्या है, रॉड लेकर आए ये.
थांब थांब, हे आता माझं घेऊ दे भाई.
ये बोलता है किसने धमकी दी तो डायरेक्ट गाड़ी से निकलने का और ठोक डालने का उसको, और गाड़ी 120 के स्पीड से पलाने का.
खाली फोटो बघ कसा घेतो.
याची पोज बघा फोटो.
अरे मास्टरांना जाऊन किती मारलं ते झाला रे.
काहीच तर आम्ही अजून शिर्डीला पोचलो नाही. निघल्या किती 5:30ला. लोक बोलतील यांचं अजून टेटस का नाही पडलं. तर टेटस पडतील कसं, काच फुटलेली गाडीची, चावी अटकलेली तर काच फोडली आम्ही, नवीन टाकली काच. तर त्याच्यामुळे टाइम पण झाला आणि आता 5 वाजले, अजून आम्ही शिर्डीला पोचलो नाही. तर अजून काय होईल
आता गाडीनेच मोबाईल ठेवायला लागणार आहे.
का
मोबाईल धरून येऊन देता.
नाही काय झाला कोच्चा.
बस बाय.
चपली झाली की तू?
चपलीना मोबाईल पण.
गाईज, आम्ही पोचलेले आता शिर्डीला.
चाल 100 दिला तुम्ही.
इकडे पावती भरायला लावले पार्किंगसाठी.
बस इथे सकाळी निघल्या, घराची शिर्डी झाली.
10,000ची.
गावान तोंड दाखव, जागा नाही राहिली माहिती का?
तू ते मिनी ब्लॉग बनव ना.
बना बना विजय अंकल.
व्हिडिओ काढून न्यायची ना घरा नेऊन.
गाईज, तर आता पोचलेले तर फायनली. तर आता मंदिरात जातो, काय होईल ते दाखवतो, बघा ब्लॉग कंटिन्यू. ते बघा आमची टीम. गाडी पार्किंग लावतो इथे 100 रुपये घेतात. तर आम्ही गाडी लावली इथे. इकडं बघा साईबाबा. हे देखो गाईस शिर्डी. गाईस, दर्शनाला काय मोबाईल वाटतं एंट्री नाही मोबाईलला. तर तुम्हाला काय होईल ते दाखवायचा प्रयत्न करतो, बघा ब्लॉग कंटिन्यू. तर गाईज इकडे बघा गाईस, तर मोबाईल लॉकरमध्ये ठेवायला लागेल कारण की बरोबर नाही नेता येणार. तर हे बघा, हे बघा, तर आतमध्ये नाही नेता येणार, तर इथंच ठेवतो आम्ही.
Nayan Patil famous blogger.
इकडं चौदरपाड्याचा.
हे ब्लॉगर दे मोबाईल जमा कर, नहीं तो
हा गाईज, तर मोबाईल जमा करतो, नंतर तुम्हाला काय होईल ते दाखवतो.
हाँ नहीं लेके जाना, लेके जाना है तो ले सकते.
मूर्ती नाही दाखवतो येणार, दर्शन मला काही दाखवता नाही आलं. तर प्रसाद प्रसाद घेतलेले आम्ही. तर आता काय होईल ते दाखवतो, बघा तुम्ही ब्लॉग कंटिन्यू. तर अजून दिनेश दादा आलेले नाही, आम्ही तिघंच आहेत. ते इकडे बघा, तर तुम्हाला दाखवतो काय होईल ते, बघा ब्लॉग कंटिन्यू. हा बघा गाईज, इकडे बघा मागून मंदिर कसं आहे. तर आम्ही दर्शन घ्यायला तुम्हाला दाखवता नाही आलं, मोबाईल आमचं घेतलेलं.
जसं काल सगळं अलाउड होतं तसं आज पण अलाउड असतं.
तर इकडे बघा, मागून दाखवतो तुम्हाला. गाईज, तर हा बघा मंदिर.
दर्शन तेरे लिए गाड़ी लेके आओ क्या ये वाली?
गाडी पाहिजे गाईज. इकडे बघा,
बाप को बोल दे स्कैनर पे पैसा भेज.
आम्ही मग गाडी नेली असती इथल्या, पण काय करणार, ड्रायव्हर आमचा एकच आहे, आम्हाला चालवता नाही आलं म्हणून आम्ही गाडी नाही घेत.
पर क्या करेंगे, गरीब है ना अभी मैं.
साईबाबा मंदिर,
तेरे को मंदिर वो देख.
योवा मंदिर गाईज. तर काय होईल ते दाखवतो, बघा तुम्ही ब्लॉग कंटिन्यू. गाईच, इकडं बघा कसं आहे. तर ही साईबाबाची मूर्ती. हे देखो गाईज, तर इकडं बघा, नुसतं लाडूच घेतले मी, पूर्ण मा परसाद भरले. गाईज, तर इकडं बघा.
छोटा है. दुकान है.
कृष्णा को
किसने का तो अभी छोटा है.
इतना बड़ा तो चाहिए.
उतना बड़ा नहीं, ह्याच्यात मोठा.
गाईज, तर इकडं बघा एवढं. तुमच्या इथे काय काय मिळेल?
आपल्याकडे फिक्स रेट आहे. तुम्हाला काय हवंय ते आम्हाला एकदा बोला. काय हवंय तुम्हाला? हे आपल्याकडे फक्त 50 रुपयाला आहे. हे पण आपल्याकडे फक्त 50 रुपये. हे तुमच्यासाठी फक्त 80 रुपये आपण लावले.
हा, चालेल. हे तो उद्या घ्यायला, हे तो उद्या घ्यायला.
उद्या तुम्ही येऊ शकता, आपल्या शॉपला
ए गाडी गाडी बघ, ए गाडी बघ,
ये बघ गाड़ी.
द्या, विजिट द्या.
ए गाडी.
अपने तो कभी देखी भी नहीं होगी.
आपने तो कभी देखी भी नहीं होगी.
ये देखो गाइस, गाड़ी देखो कैसा है. चला मग गाईज. तर गाईज, ब्लॉग एंड करायला भेटला नाही, तर माझा मोबाईल स्विच ऑफ झालेला. तर आम्ही रात्री 3 वाजता पोचलो घरी. तर कसा वाटला ब्लॉग ते कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. चला मग बाय. आता कसं वाटलं ते कमेंट करून नक्की.